ठिकाणी बरेच दिवस होती मग आता आजी घडली सायासरे. तुका म्हणे होय तुमचे पुण्य भेटी तया पायाशी रे. मोठं भाग्य म्हणावं लागेल. तुका म्हणे भाग्य या नावे मनाची संसारी जन्मीजे याची लागी मोठं भाग्य आहे. म्हणजे मारुतीरायानं पाहिलं, मारुतीरायानं पाहिलं आणि पाहिल्यानंतर बोला
दुरून देखिला तापस हसित कपिचे मानस भरला सर्वांगी उल्हास ऋषी नमनास तेथे आला.
नथरा वर्णन करतात. असो नसो भाव, भाव असो किंवा नसो, समोरचा कसा असो, तुळशीमाळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवाचा का महाराज. म्हणून त्या ठिकाणी महात्मा पाहिला आणि पाहिल्यानंतर मारुतीला आनंद झाला.
हनुमान श्रीराम किंकर राम रूप चराचर देखे सर्वदा साचार प्रेमा थोर श्रीरामे.
मारुतीच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी भगवंत बसलेला आहेत. देखिला डोळा बैसला म्हणून तोची वदनी उच्चारी. देव दिसते तर सामान्यामध्ये का दिसणार नाही बोला.
ज्यासी जैसे अंतर्वृत्ती ते जनाचे तैसी देखती तेही विषयाची उपपती शोक संपत्ती परिसावे.
सुरू झालं ना.
नथरा वर्णन करतात किंवा अंतरीचा स्वभाव धाये बाहेरी धरिता ही पर्यावरेना. महाराज कोणाचा स्वभाव कसा असते ते एका पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी. ज्यानं पाप योनीतून जन्माला आला ना त्याला कधी तोंडाला वाचायला नीट बोलता येत नाही. लक्षात ठेवा, गावातला गिराईक ओळखायचं असेल तर लई तपासातच गोष्ट, ज्याला तोंडामध्ये कधीच नीट बोलता येईना हा पाप योनीतून जन्म आला समजावा. ज्याने जीवन पाप योनीतून गिराईक जन्माला आलेला आहे. गावात त्या ठिकाणी नाथळ्या वर्णन करतात की बघा, ज्या मनामध्ये जसा विचार आहे ना, ज्यानं जशा रंगाचा चष्मा लावलेला आहे त्याप्रमाणे त्याला आकाश दिसतोय. दृष्टी वेदिनी कवळेन चंद्रा
जग देखणे ब्रह्म कुलने कपटाची न तोने.
सज्जन बोला.
हे दिनोनिया काम क्रोध जाऊन इंद्रियाचे द्वंद्वे खलोनिया विषयाचा कंदे परमानंद पावले.
ज्या साधूच्या लक्षण पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण. राम झाले म्हणे हे राम झाले, मनाची वृत्ती त्या ठिकाणी साठविला आहे ऋतू संपुटी बाहेर दाखवती होती उभा. ज्यांना हृदय आलेला आहे दृष्टी ज्ञाने ने ज्या साधकाचं असं भजन आहे त्यांची त्रिपुटी संपल्ली असते बोला.
हे सजनाचे लागे वचनासी मने सर्व शेषी मिरास तुझा.
म्हणून धनवंत धनवंता लागी सर्व मान्यता आहे. जवळचा सोयरा असला आणि दारिद्र्य असं तर ते आपला जवळचा नसून लांबचा आणि देण्याने घेतला उठलं त्याच्या दारामध्ये स्तुतीच करते. तुझ्या अनवहिन का देवराया, उठता बसता त्याची स्तुती का करते? त्याच्यासाठी करणार, त्याच्या पैशासाठी करते बोला. पुढे
हे देखे धनवंत
शंभर वेळेस बोलला तरी एकही शब्द बोलत बोलत देईनाय म्हणणं आणि देतोय म्हणणं, बोलतच नाही. बोला पुढे.
हे म्हणे भगवंत चारून धरली तापसताय आभा घेता केवढी पाय.
शक्य हो, त्याला असं वाटतं की चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मी राहणार. हे जे फिरतात ना लोक सगळे आभागी आहेत, कारण ते कपाळ. अरे अदृष्ट्याचं खोटं आहे म्हणून दारोदार फिरतात. मी एक इंद्रा राजापेक्षाही श्रेष्ठ आहे. पैशाची मला धनाचा अभिमान, ज्ञानाचा अभिमान, जातीचा अभिमान.
तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. श्री गजानन महाराज की जय. असो या ठिकाणी सत्य यांच्या आशीर्वादाने वाणेगाव प्रसंगे शक्ती प्रसंग आणि त्यामध्ये तिसरा अध्याय आलेली उर्वरित सेवा. आता लई सांगणं नको, सगळे श्रोते मंडळी वाहिलं आणि सांगत असताना ते इकडलं तिकडलं पाय मागचं पुढं पुढलं मागं सांगू लागला बुवा. आता ते सांगणारे आणि ऐकणारे काय येडे होते काय? मग मारुतराय येडे नव्हते. महाराज म्हणले तुम्ही कसं जरा पोट पाठीला गेले, तुम्हाला भूक लागली, तहान लागली काय की वाटाले, तुम्ही रामायण मागलं पुढलं सांगायला मी बरोबर सांगतो म्हणू लागले. म्हणून मारुती रायनं सुरुवात केलं. ज्यावेळेस पंचवटीच्या ठिकाणी राम लक्ष्मण आणि सीता माता होत्या जनस्थानी, तिथून आता रामायण मारुतीराय सांगू लागले. काय काय सांगले ऐका.
हे सीतेच्या धावण्यासी श्रीराम हे वेगेशी मारी आले होता राजा श्रीराम त्यासी मारिले.
हो, या प्रमाणे साडी अण्णा तांना हे फुकटाचं भेटले, याची शिकार करा आणि याच्या कातड्याची मला चोळी करून द्या. असं म्हणल्यावर भगवंत गेले महाराज कुठं त्या हरणाच्या पाठीमागे. असं भगवंत कोण मारुती राय त्या राक्षसांना रामायण सांगू लागले.
वाईने पिळोन सुग्रीवासी हरिले श्री आदी राजासी रामे मारोन त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
हो, इथून महाराज पुढे त्या हरणाला मारण्या गेला सीता मातेसाठी. महाराज हा गोसाई येऊन माई म्हणे जी येशील भोगुपाय गोसायाचा रूप धारण केलं, रावणानं सीता मातेला घेऊन गेलं. आणि वाटाणा येत असताना वानराचे तिथे महाराज सुग्रीव राजाची आणि भगवंताची काय झाली, भेट झाली. आणि किष्किंधेला वालीनं सुग्रीवाची बायको महाराज आणि या राक्षसानं भगवंताची दोघांचं एकत्व झालं. काय म्हणाले?
सुग्रीव राजा महावीर सकळ वानरांचे भार झाले श्रीरामाचे किंकर पद्मोपकार होनी.
हो, सुग्रीव राजा महावीर, महावीरच होता ज्ञान. आणि आपण कोरडे हा पाषाण महाराज. इथं बोलणं सोपं आहे, मात्र करणं वागणं आवला संगतीला वानरासोबत राम महाराज सगळे मिळाले.
दोघा पडल्याची सख्य समुद्री शिळा बांधल्या न लागता निमिषे लंका समुख येते झाले.
सुग्रीव राजा आणि महाराज भगवान प्रभू रामचंद्र या दोघांचं सख्यत्व झालं. इथं वाचकाने सक सूचकाचं सख्यत्व झालं की कोण कोण्या गावचं, कोण कोणाची ओळख आहे महाराज. कशासाठी सख्यत्व झाले महाराज? ते सोडून दिल्याशिवाय मी तुमचा साथ सोडणार. आता आमचा साथ होता दोघा मामा बसले. आता इथं वाचक सूचक कोणी नव्हता म्हणून हो संयोजकाने सांगलं स्वामी महाराज हा उठा. मग आता हे माहित आहे का कोणाला काय सख्यत्व कसं होईल ते? तसं सुग्रीव राजाचं आणि भगवान प्रभू रामचंद्राचं सख्यत्व झालं. कोण सांगाले? काळनेमी नावाच्या त्या महाराजाला. महाराज होता की झालता? मग आता महाराज झालेत की काय होत काय नाही? मी हे बरं म्हणू नका तस काय. हा
रावण बलादी कुमार मारिले सैन्य झुंजार मारिले समा.
ओ रामाचं आणि महाराज त्याला माहित राहते कोण कसं आहे, कुठली जागा काय शीतळ आहे, कुठं भूत आहे, कुठं काय आहे. तुम्हाला माहित आहे ना तिकडे जाताना कुठं भानपूरला इथून इतक्या झालं त्या लवणामध्ये राम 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 म्हणावं लागेल. तसं महाराज हो त्या ठिकाणी हो काळनेमीला वाटलं हे पाणी महागाले ना, मग याला पाणी हे गाडी घातलं नको, मग कुठलं देतो म्हणाला.
ऐसा निश्चय मानून पूर्ण बोले कपिशी वचन स्वामी कार्य होता जाण आग्रह बल करू नये.
हो येई म्हणला कोण ते महाराज डुप्लिकेट म्हणले मारुती राया तुम्ही जेवणा म्हणाल्या ना जेवू नका, इथलं पाणी गाडग्यातलं थंड आहे म्हणले तुमच्या करताच एवढा मी काय केलंय फ्रीज आणलंय, तिथलं नको म्हणाल्या, पाणी इथं स्वयंपाक केलाय बकर तेही नको म्हणाल्या, पाणी पितो म्हणाल्या, मग इथलं देना म्हणले तुम्हाला दुसरीकडलं पाणी पाहिजे तो. आनंद झाला महाराज. कुठलं?
पाठ पुरेल तिला तेव्हा तुला मी मारेल, असं त्या ठिकाणी काळनेमी बोलू लागला आहे.
आयसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कशा निधा उठिला बहु वस पर्वते सदनानीला.
दनानाना महाराज पर्वत त्या ठिकाणी झांजरला. हो, एकूण एकाला असणार महाराज त्या ठिकाणी हाणामारी करू लागली आणि एकूण एकाचं त्या ठिकाणी युद्ध अफाट चालू झालेलं आहे.
शब्द झाला त्यात भूत गंधर्व होते निद्रेस्ता ते उठवण्या तेथाला सैरा धावत पर्वतिया.
पर्वती आता यायचं युद्ध चाललंय पायथ्याला, वरी गंधर्व राखण होते त्या चंद्राचल नावाच्या हो द्रोणागिरी नावाच्या पर्वताला. त्या ठिकाणी महाराज दिव्य औषधी होत्या ना, ते म्हणे बाबा खाली कहाचा गलका चाललाय की त्याला माहितच नाही वाणे गावात शक्ती चालू आहे. त्या ठिकाणी हनुमंतरायाचं काळनेमीचं चालू झालेलं आहे.
दणका उठिला जागे झाले सत्वरा, घेऊन या शस्त्रास्त्र पर्वे तंत्र शोधेते.
शोधेते. आता वरल्यावरी गडबडीने उठलेत आणि उठून जे काही शस्त्र हातात होते ते घेतलेत आणि जवळ थुडकू लागले. कोण हे रे म्हणजे बघा बरं बॅटरी लावू लावू कोण सर्वता काही म्हणू लागले. अरे रात्रीच्याला हिंडालेत म्हणजे हे काय? होय महाराज आता सांगू नाही, दिवसा व्यवहार माणसाचा राहते आणि रात्रीच्याला निशाचर राहतात. रात्रीच्याला निशाचर फिरतात बरं काय. हो व्यवहार कर, आपण माणसं चेती राहतो देवाचं नामस्मरण करा म्हणजे आपण निशाचर नाही बरं काय. मग आता जे घेतात की नाही व्यवहार करतात ते निशाचर म्हणले. ज्ञानोबाराया या ठिकाणी सांगतात महाराज किंवा तुकाराम महाराज म्हणतात, हो, कथा करून या द्रव्य देती घेती आणि तया अधोगती नरकवास, रौरव कुंभ पाक पाक भोगीती यातना आणि नये नारायणा करून करुणा त्यांची. कितीही जरी महाराज तोंडाला पाणी आणून जरी अर्थ सांगू लागला आणि उठतावळी लगे कमी झाली कडा म्हणला हो देवाला सुरी याच्या पलीकडे जाऊन तुकोबाराय म्हणले, तुका म्हणजे तुका त्यांच्या तोंडावरी आणि जातो यमपुरी भोगावया महाराज. त्याला यमपुरी हय म्हणजे हय म्हणून हो त्या ठिकाणी सांगू लागले, तू या रात्रीच्याला कस का आला, तुझं काय काम आहे, असं त्या ठिकाणी ते गंधर्व बोलू लागले. तर प्रभुला
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री गुरुवर्य हनुमान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमो नमः. एक म्हणते पुतता काय, एक म्हणते बांधा हात पाय, मध्यरात्री विचारता आहे तस्कर होय सर्वता.
सर्वथा. महाराज पुन्हा एकदा गणरायाला नमस्कार करून हे आमच्याच गावच्या गावात चालू राहते. हो आणि महाराज त्या ठिकाणी मग आता कसं धरा मारा असं त्या ठिकाणी बोलू लागले. तर
ऐसा करती कलोळ हात, ऐसा करती कलोळ मिनले बांध भोवती सकळ, ते देखोनी आगोळ आंघोळ मधुर बोल बोलत.
बोलता त्या ठिकाणी स्वरूप हो मधुर उत्तरानं बोलू लागले. हो मी कोण
जांबवंत पाचे दक्षिण कोणी किष्किंधा असे राजधानी सुग्रीव राजा.
झाले, मी लई चांगलं वाचवालो, मी लई चांगलं सांगालो, हे माणसं मी मध्येच गेली महाराज. पण हनुमंतरायानं तसं सांगलं नाही. अरे एवढा मोठा अकरा विकरा रूप आहे तुझा, किष्किंधेचा राजा कोण आहे सुग्रीव आहे म्हणली,
सख्या राम श्रीरामेशी स्वामी माने मी श्रीरामाचे
त्याला आम्ही आपला आप्त बांधलंय. आणि त्या राम
लक्ष्मण पाळीला.
पाडीला. मग राम आणि रावणाचं युद्ध झालं. राहिली ज्याची सत्ता आणि राहिली अंता मग कोठे.
मग कोठे
हे वृक्षाचं पान जर हलायचं असेल तर त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. मग आपण माणसानं काय हंता धरावं? होय महाराज, अशी एवढी सत्ताधारी भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण केल्यावर काय सुद्धा काही करीत नाही असं नाथ बाबा बोलू लागले आहेत.
आयसा नामधारक वीर विजयी झाला कपिंद्र, नामे गरजे सत्वर औषधी भार पाहतसे.
हो पाहत असे असं नाम महाराज रात्र दिवस हो. माझी मज झाली अनावर वाचा आणि छंद या नामाचा लागला असे.
छंदया नामाचा लागलासे.
रात्र दिवस एकच काम हनुमंतरायाला, जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय.
मारले महाराज सोळा हजार मारल्याच्या नंतर औषधी हुडकू लागली आहेत.
पर्वताचे शिखरा शिखर पाहत औषधी भार, सहसा नवती गोचर कन कपिंद्र खवळला.
खवळला. आता पाहू लागली थोर वस्तूचे संग्रहण आणि तेची अनर्थासी कारण. महाराज ज्या ठिकाणी सोनं ज्याच्याजवळ होय. आता हनुमंतराय पाहिले औषधी सापडना, अजून राग आला, काय करू लागले?
काळे मांडिले पर्वते दिसोने दी औषधी ते नेने माझ्या पराक्रमाते.
सोळा हजार मारले, पाणी मागू दिलं नाही. या पर्वताला काय कळत नसेल काय, किंवा याला माझा पराक्रम माहित नसेल काय? महाराज ज्यावेळेस सीताई साहेबाचा शोध घेण्याकरता हनुमंतरायानं उड्डाण केलं तर मेरू सारखा पर्वत रसातळाला गेलता, थोडाच अंगोठा टेकिलता, किती थोडी करंगळी टेकिलती, विश्रांत घ्या म्हणू लागला मेरू पर्वत.
पश्चिमेची धावून गेला त्या पासी तव पूर्वेसी देखिल्या.
राग आला, पाहिली औषधी तर दिसायला लागली इकडं पश्चिमेला, तो धावत गेले तिकडं, तो तिकडे गुप्त झाल्या महाराज की पूर्वेला दिसू लागल्या, पूर्वेकडे गेल्या की दक्षिणेला दिसू लागल्या. अशा त्या ठिकाणी
वानर विस्मित झाला तेथ काय येथ करावे.
करावे कोणतंही कार्य करता होता तेने कोंदिले जो मान अपमाना ते साहे, सुख दुःख जेते न समाये, निंदा स्तुती नव्हे दुखंड.
तेने कोंदिले अनंता
ज्ञानोबाराय म्हणतात बा ज्यानं मान अपमान सहन केला, अहो ज्याला निंदा स्तुतीचं काही घेणं देणं नाही, अहो ज्याला सुख दुःखाचंही काही घेणं देणं नाही. पण येतावळी रामप्रभूला म्हणजे होते ना, माझ्या सारिका दूता सुता स्वामीशी एवढी काय चिंता म्हणले होते ना.
चिंता.
हो म्हणायची गरज नव्हती, त्या ब्रह्मांडाच्या मालकाजवळ काहाला बोलायचं, देवा तुमचा कृपा आशीर्वाद जसं होईल तसं होईल. पण या ठिकाणी औषधी गवसना गेल्या, कपाळाला हात लावला, काय मी आता करावे? हनुमंतराय बोलू लागले,
औषधी म्हणून धरू जाय तव तो झांडोरा कैसा काय, तो सोडो सांडो नानकी पहे तव तेथेही होय तैसेची.
तैसेची औषधी म्हणून घ्यायला गेले की गांजरकोट्याचा पलाच फुल लागला. काय करावं मग, कुठं म्हणून हुडका.
मी अगोदरच तुम्हाला सांगलो, तिळभरी जरी होय अभिमान आणि मेलू तो समान. देवाला सगळं जमल पण अभिमान जमत नाही आणि अभिमानानं कोणतं कार्य करायचं नाही. हो, पाहिलं देवा, अरे मी तर बराच लांबून आलो आणि आता या औषधी मला दिसायल्यात माझ्या हातात घेतल्यावर हो त्या उपयोगी येणार की दुसराच पाला निघालाय. काय करावं हनुमंतराय विचार करा.
ऐसा झाला खेद सीना नवे औषधीचे दर्शना, चिंता तुरती उद्विग्न काय आपण बोलत.
बोलता. आता बराच वेळ हुडकीला महाराज, औषधी सापडना गेल्या. मनात विचार केला.